भगवानगडाच्या परिसरात असे खूप गावं आहेत, जसं की बानेर, गुंजमूर्ती, नागापूर, अंबोरा अशा काही गावातून पन्नास पन्नास लाख रुपयांची किंवा त्याच्यापेक्षा जास्त देणगी येते, जिथं की वंजारी समाजाचं एक पण घर नाहीये. आणि त्यातली त्यात मुस्लिम बांधव सुद्धा देणगी देतात, हे आणखीनच विशेष की हो. आणि सर्व लोक भगवानगडाला अशाच प्रकारे मदत करतात. ही केलेली मदत वर्तमानपत्रात सुद्धा जाहीर होते. भगवानगडावर जे माऊलींचं मंदिर बनायला सुरू आहे हा एक खूप मोठा प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पासाठी I I टीचे आर्किटेक्ट इंजिनियर जे की पीएच डी होल्डर आहेत. भगवानगडावर जे माऊली मंदिर आहे त्याच्यासाठी किमान आणि कमाल जर बघायला गेलं तर सव्वीस ते अठ्ठावीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प असून ह्या प्रकल्पाचे जे पैसे आहेत ते गावकरी महाराजांना म्हणजेच आमच्या बाबांना गावात काही सप्त्याच्या किंवा कार्यक्रमाच्या निमित्त बोलवतात आणि बोलवल्यानंतर हा जो आकड्याचा कार्यक्रम आहे तो संपन्न करतात, म्हणजे आकडा देतात किंवा देणगी देतात. आणि हीच देणगी आपण गडाच्या विकासासाठी किंवा जे तुम्हाला मी आतापर्यंत सांगितलं त्या कामासाठी वापरला जातो. आणि हा आकड्याचा कार्यक्रम जेव्हा घेतात ना त्यावेळेस बाबांना गावात जेव्हा बोलवतात त्यावेळेस भव्य स्वागताचा उत्सव असतो. म्हणजे बाबांचं भव्य दिव्य असं स्वागत केलं जातं, फुलांचा वर्षाव केला जातो. काही काही ठिकाणी तर हद्दच की पार जेसीबीने, म्हणजे दोन्हीकून तीन अशा दोन तीन ठिकाणी जेसीब्या लावल्या जातात आणि जेसीबी वरनं पुष्पवृष्टी बाबांवर केली जाते. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे भगवानगडावर होणारे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे माऊली मंदिर. आता याच्यासाठी लोकांना म्हणजेच कोणत्या कोणत्या गावातून किती किती रुपये देणगी आलेली आहे थोडक्यात पाहूया. आता मित्रांनो, गावांची लिस्ट बघा तुम्ही याप्रमाणे. खरवंडी कासार, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, दीड कोटी रुपये. नालेवाडी, तालुका अंबड, जिल्हा जालना, देणगी एक कोटी चाळीस लाख रुपये. दुनगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना, देणगी एक कोटी तेवीस लाख रुपये. जिल्हा संभाजीनगर, देणगी एक कोटी अकरा लाख रुपये. कोठारबन, तालुका वडवणी, जिल्हा बीड, देणगी एक कोटी एक लाख रुपये. बरडखेडा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, पंच्याऐंशी लाख रुपये देणगी. बावी, तालुका शिरूर, जिल्हा बीड, देणगी एक्क्याऐंशी लाख रुपये. हिवरशिंगा, तालुका शिरूर, जिल्हा बीड, देणगी सत्याहत्तर लाख रुपये. पाचोड खुर्द, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर, देणगी शहात्तर लाख रुपये. ठाकूर पिंपळगाव, तालुका शेवगाव, देणगी सत्तर लाख रुपये. हे दीडशे लोकांचं गाव असून सुद्धा सत्तर लाख रुपये देणगी या गावानं दिलेली आहे. असं बघायला गेलं तर भरपूर गाव आहेत, सांगायला गेलं तर सगळा खूप टाइम वेस्ट होईल. अशी भरपूर गाव आहेत की जे लाखो किंवा करोडो रुपयांनी भगवानगडाला देणगी देतात आणि त्याचं व्यवस्थापन नीटनाटकं होतं. ही मदत तसं बघायला गेलं तर याच्यामध्ये सगळ्यांचा समावेश आहे, जसं की ऊसतोड कामगार, शेतमजूर, शेतात काम करणारे शेतकरी, नोकरदार हे सगळे मिळून भगवानगडाला पैसा पुरवतात किंवा आकडा देतात.
आणि हा सगळा जो भगवानगडाचा भक्तगण आहे तो स्वखुशीने भगवानगडाला देणगी देतो. भगवानगडावर जे ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर होत आहे ते काळ्या पाषाणातील मंदिर आहे. सुमारे त्याचं आयुष्य एक हजार वर्ष आहे. महाराष्ट्रातील पहिलं असं मंदिर आहे की जे तीन बाय तीनच्या दगडामध्ये होत आहे. भगवानगडाच्या अमृत महोत्सवानिमित्त दोन हजार सव्वीसच्या अखेरीस हे मंदिर पूर्णत्वाला जाईल. म्हणजेच या मंदिराचं जेव्हा बांधकाम सगळं पूर्ण होईल त्यावेळेस भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ह्या मंदिराचं लोकार्पण करण्यासाठी येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला भगवानगडाविषयी माहिती किंवा नवनवीन अपडेट, माऊली मंदिराविषयी व्हिडिओज किंवा वारकरी संप्रदायाविषयी नवनवीन माहिती जर पाहिजे असेल तर आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण.